साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय श्री विक्रांतदादा शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सर्व महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आलेल्या सर्व मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख वक्ते प्राध्यापक रामचंद्र भरांडे साहेब, लोकस्वराज्य आंदोलन संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, श्री रावसाहेब दादा पवार, सामाजिक कार्यकर्ता, श्री रेडी साहेब, सामाजिक कार्यकर्ता, प्रमुख पाहुणे तथा गावातील प्रमुख मंडळी श्री रणजित पाटील खेडकर, श्री नराटे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापक कौडगाव, श्री चौधरी सर, शिक्षक कौडगाव, श्री कामाजी पाटील भरकडे, सरपंच कौडगाव, श्री सुभाष पाटील कदम, पोलीस पाटील, श्री केशव पाटील भरकडे, चेअरमन कौडगाव, श्री गंगाधर पाटील भरकडे, माजी तंटामुक्ती अध्यक्ष, श्री नागोराव पाटील भरकडे, तंटामुक्ती अध्यक्ष, श्री भास्कर पाटील हातने, शालेय समिती अध्यक्ष, श्री मारोतराव पाटील हातने, श्री वैभव पाटील हातने, श्री विठ्ठल पाटील हातने, श्री सुदाम पाटील कदम, श्री श्री रुद्राजी पाटील भरकडे, श्री गोविंद पाटील भरकडे, श्री मोतीराम कांबळे, श्री रमेश कांबळे, श्री प्रमोद जोंधळे तसेच गावातील सर्व बंधू आणि भगिनी, जिल्हा परिषद शाळेतील सर्व स्टाफ आणि विद्यार्थी तसेच विद्यार्थिनी, जयंती मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच गावातील नागरिक, जयंती मंडळाचे अध्यक्ष दिगंबर दर्शने, जयंती मंडळाचे उपाध्यक्ष गणपती दर्शने, जयंती मंडळाचे सचिव परसराम दर्शने, जयंती मंडळ कौडगाव यांचे मार्गदर्शक श्री खंडू चांदू दर्शने, पोलीस उपनिरीक्षक, सूत्रसंचालन श्री अनिल समर्थी दर्शने, कौडगाव नांदेड येथे लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त इथं सर्व जमा झालेले आहोत. मला त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या जीवनाबद्दल इथं फक्त तीनच गोष्टी सांगायच्या आहेत. सगळ्यात पहिले म्हणजे कुणाच्या जातपातमुळं माणूस मागे राहत नाही. तुमची जर इच्छाशक्ती असली, तुम्ही जर मेहनत केली, काम केलं आणि जर जिद्द दाखवली तर तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही.